स्मार्ट गृहिणींसाठी काही महत्त्वाच्या आणि उपयुक्त अशा स्मार्ट किचन टिप्स. 1. नुसते मैद्याचे नान करण्यापेक्षा त्यामध्ये मैद्याच्या समप्रमाणात गव्हाचे पीठ मिक्स करून पीठ मळताना पाणी कमी आणि दही जास्त घेऊन मळा. यामुळे नान मऊ व चवदार बनतील. 2. कुठलीही नवीन हेअरस्टाईल करताना जास्त प्रमाणात जेल किंवा स्प्रेचा वापर करू नये. यामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल असते, त्यामुळे केस खराब होतात आणि जास्त गळू लागतात. 3. चेहऱ्यावर पिंपल्स येण्याचे एक कारण म्हणजे केसांमधील कोंडा असतो. म्हणून पिंपल्स कमी व्हावेत यासाठी आधी केसांमधील कोंडा कमी करण्यासाठी उपाय करावेत. 4. छोले भटुरे बनवून झाल्यानंतर काही वेळाने भटुरे वातड होतात, त्यामुळे मैदा भिजताना त्यामध्ये थोडेसे दही जास्त घालावे. त्यासोबतच थोडासा बारीक रवा टाकून पीठ मळावे. यामुळे भटुरे जास्त वेळ झाले तरी थंड झाल्यावर वातड होत नाही. 5. गाजरचा हलवा बनवताना त्यामध्ये एक बीट किसून घातल्यास हलव्याला छान लालसर रंग येतो आणि चव देखील वाढते. 6. जर तुम्हाला केस गळतीचा त्रास असेल तर कढीपत्ता, जास्वंदीची पाने, लाल जास्वंदीची फुलं, कलौंजीचे तेल मिक्सरमध्ये एकत्र बारीक करून गाळून केसांना लावा. यामुळे केस गळती कमी होते. हप्त्यातून नियमितपणे हा उपाय दोनदा करावा. यामुळे चांगला रिझल्ट मिळतो. 7. आंबट फळे दुधासोबत खाल्ल्याने विषबाधा होऊ शकते, म्हणून फ्रूट सॅलड बनवताना देखील आंबट फळांचा वापर करू नका. 8. दूध, पनीर यांसोबत कधीही अंडी खाऊ नये. 9. खजूर हे एक असे फळ आहे ज्या एकट्याच्या नियमित सेवनाने शरीरातील कमजोरी दूर होते आणि हृदय निरोगी राहण्यासाठी मदत करते. त्यामुळे दररोज 1 ते 2 खजूर नियमितपणे खाल्ले पाहिजे. 10. स्वयंपाक बनवण्यापूर्वी आणि जेवण करण्यापूर्वी साबणाने हात स्वच्छ धुवावे. यामुळे व्हायरल इन्फेक्शन होत नाही किंवा आजारी पडण्याचे प्रमाण कमी होते. 11. चिंच रात्री पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी त्या पाण्याने केस धुवावे आणि केसांना खोबरेल तेलाने मालिश करावी. यामुळे केस लांब आणि मजबूत होतात. 12. कोमट पाण्यात मध मिसळून प्यायल्याने वजन लवकर कमी होते. 13. जुनाट ताप असेल तर रात्री थोडी कडुलिंबाची पाने पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी उकळून गाळून प्या. यामुळे ताप बरा होतो तसेच रक्त शुद्ध होते. 14. दृष्टी कमजोर झाली असेल तर 4 ते 5 बदाम रात्री पाण्यात भिजवून सकाळी बदामाची सालं काढून खा. त्यानंतर गाईचे कपभर दूध प्या. यामुळे दृष्टी सुधारते. 15. रोज सकाळ संध्याकाळ 2 ते 3 चमचे पुदिन्याचा अर्क पिल्याने आपले पोट स्वच्छ राहते. 16. आठवड्यातून 1-2 वेळेस पेठाचा ज्यूस पिल्यामुळे शरीरातील सर्व घाण साफ होते आणि शरीर डिटॉक्स होते. तसेच पेठ्याचा ज्यूस पिल्यामुळे वजन देखील झपाट्याने कमी होते. 17. वारंवार भूक लागण्याची समस्या असेल तर पोळीचा चुरा करून त्यामध्ये थोडेसे गाईचे साजूक तूप आणि साखर टाकून खावे. यामुळे पोट चांगले भरते आणि वारंवार भूक लागत नाही, तसेच वजन देखील वाढण्यास मदत होते. 18.
भूक लागत नसेल तर कोमट पाण्यात थोडी काळीमिरी पावडर आणि लिंबाचा रस मिसळून प्या. यामुळे भूक खुलून लागते. 19. ज्या ठिकाणी सूज आली असेल त्या ठिकाणी विड्याची पानं चोळा. यामुळे सूज कमी होते. 20. दही परत परत गरम करून खाऊ नये. यामुळे त्वचा विकारांसारखे गंभीर आजार होऊ शकतात. 21. अजीर्ण किंवा अपचन होऊन पोट खराब झाले असेल तर एक छोटा आल्याचा तुकडा चघळा. यामुळे अपचन अजीर्ण दूर होते. 22. कोणतीही डिश गार्निश करण्यासाठी कांद्याचे बारीक स्लाइस हवे असतील तर वेफर्स किसायच्या किसणीने कांद्याचे बारीक स्लाइस बनवा. यामुळे डिश छान गार्निश करता येईल. 23. किचन मॉड्युलर असो किंवा साधे, कायम स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवले पाहिजे. 24. बाहेर कुठेही जायचे असेल तर किचन आवरूनच बाहेर जा. सर्व वस्तू व्यवस्थित जागेवर ठेवा. यामुळे बाहेरून घरी आल्यावर जास्त पसारा दिसत नाही आणि किचन देखील छान नीटनेटके दिसते. 25. शेवग्याच्या शेंगांमध्ये रक्त शुद्ध करण्याची क्षमता असते, म्हणून हे शरीरातील अँटीबायोटिक म्हणून काम करते. 26. शेवग्याच्या सेवनाने सायटिका, सांधेदुखी, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. 27. गाजरचा ज्यूस पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. तसेच त्वचेसाठी आणि केसांसाठी देखील गाजरचा ज्यूस फायदेशीर ठरतो. 28. आहारामध्ये मिठाच्या अतिसेवनाने किडनीच्या समस्या अधिक प्रमाणात वाढू लागतात. 29. दालचिनी किंवा वेलचीची पूड करताना त्यामध्ये थोड्या प्रमाणात साखर टाकून पूड बनवा. यामुळे पूड पटकन होते. 30. पनीर लवकर खराब होऊ नये आणि जास्त दिवस ताजे राहावे यासाठी फ्रीजमध्ये पनीर ठेवताना एका भांड्यात थोडेसे पाणी घ्या आणि त्यामध्ये पनीर बुडवून ठेवा. यामुळे पनीर लवकर खराब होणार नाही. 31. ढोकळा बनवताना त्यामध्ये सोडा फार जुना झालेला घालू नये. नवा आणि ताजा सोडा घातल्याने ढोकळा छान स्पंजी होतो आणि फुलून येतो. 32. घरात झुरळ येऊ नयेत म्हणून त्यासाठी ज्या ज्या ठिकाणी झुरळ येतात तिथे तमालपत्र ठेवा. तमालपत्राच्या वासाने झुरळ येत नाहीत. 33. दाढ दुखत असल्यास आल्याचा तुकडा किसून त्यामध्ये थोडं सेंधव मीठ मिसळून त्याची गोळी बनवून दाढ दुखण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे दाढ दुखणे कमी होते. 34. घरात जिथे जिथे मुंग्या येत असतील तिथे तिथे लवंगा ठेवा. लवंगाच्या वासाने मुंग्या येणार नाहीत. 35. दर 3 ते 4 महिन्यांनी टूथब्रश बदलला पाहिजे. जास्त दिवस एकच टूथब्रश वापरल्यामुळे हिरड्यांना हानी पोचू शकते. 36. अननसाचा शिरा बनवताना अननसाचे तुकडे आधी साखरेमध्ये शिजवून घ्या, मग शिरामध्ये घाला. यामुळे शिऱ्याला आंबटपणा येत नाही.
37. कपड्यांवर हळदीचे डाग पडले असतील तर लिक्विड सोप आणि व्हिनेगर एकत्र करून त्या डागांवर लावून ठेवा. अर्ध्या तासाने स्वच्छ करा, डाग निघून जातील. 38. केसांवर च्विंगम लागले असेल तर एका वाटीमध्ये थोडं पाणी घ्या व केसांच्या चिंगम लागलेला भाग थोडा वेळ त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवा. यामुळे चिंगम सहजपणे निघून जाईल. 39. पुस्तकांच्या कपाटात बकुळीची फुले ठेवावीत. यामुळे झुरळ मुंग्या होत नाहीत, तसेच कपाटात फुलांचा सुगंधित वास देखील येतो. 40. कप बशीवर चहा किंवा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस यांचे मिश्रण चोळून 10 मिनिटे ठेवा आणि नंतर पाण्याने स्वच्छ घासून धुवा. कप बशा नव्यासारख्या चकाकतील. 41. पर्सची किंवा बॅगेची चैन उघडत नसेल तर त्यावर थोडीशी मेणबत्ती घासा. यामुळे चैन सहज उघडते. 42. किचनच्या ओट्यावर लिंबाचा रस पडला की त्याचे पांढरे डाग पडतात. त्यावर काकडी किंवा आलं घासलं की ते डाग सहज निघून जातात. 43. डासांचा खूप त्रास होत असेल तर चहा किंवा कॉफीची वापरलेली पावडर तव्यावर टाकून त्यामध्ये थोडीशी कडुलिंबाची वाळलेली पाने टाकून जाळून धूर करा. या धूरमुळे डासांचा त्रास कमी होईल. 44. खूप जास्त सर्दी होऊन नाक वाहत असेल तर नॅपकिनमध्ये थोडेसे निलगिरीचे तेल टाकून त्याचा वास घ्या, लगेच आराम मिळतो. वरील किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व महत्त्वपूर्ण किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.